एक मुलगा समुद्रकिनाऱ्यावर खेळत होता. खेळता खेळता समुद्राची लाट आली आणि त्याची चप चप्पल वाहून गेली. त्याने समुद्रावर लिहिलं, समुद्र चोर आहे. थोड्या वेळाने तिथे मच्छीमार आले आणि त्यांना भरपूर मासे सापडले. त्यांनी जाता जाता किनाऱ्यावर लिहिलं, समुद्र अन्नदाता आहे. थोड्या वेळाने एक आई आपल्या मुलाला समुद्रकिनाऱ्यावर फिरवत होती आणि अचानक लाट येऊन तिचा मुलगा समुद्रात वाहून गेला. तिने जाता जाता किनाऱ्यावर लिहिले, समुद्र खुनी आहे. शेवटी एक आजोबा किनाऱ्यावरून चालता चालता त्यांना शिंपले सापडले. शिंपल्यात मोती होते आणि त्या मोत्यामुळे त्यांचं संपूर्ण आयुष्य बदलून गेलं. त्यांनी जाता जाता लिहिलं, समुद्र दानशूर आहे. थोड्या वेळाने खूप मोठी लाट आली आणि होत्याचं नव्हतं झालं. कारण कोणी काय म्हटलं याकडे समुद्राचं लक्ष नव्हतं. त्याने त्याचं काम चोख केलेलं होतं. त्याचप्रमाणे आयुष्याचं आहे. कोण लोक काय म्हणतील याकडे लक्ष न देता आपण आपलं काम चोख केलं पाहिजे. लोक काय काम होईपर्यंत हाजी हाजी करतील, काम संपलं की दूर निघून जातील. स्वार्थ साधेपर्यंत जवळ राहतील, स्वार्थ संपला की बदनामी करतील. बरोबर ना? आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट जरूर करा.